पहिला चेंडू घेऊन सचिन. ओहो, वेट केलं, वॉच केलं आणि व्हेरी फर्स्ट बॉलला सरळ लॉंग लेग मधनं खेळतायत मिस्टर सागर. Fake elevation. पुढचा चेंडू. ओ, यावेळेला इनफिल्डच्या वरनं स्क्वेअर ऑफ the wicket चेंडूला chip shot मध्ये कन्वर्ट करतायत. आपण बघताय square of the wicket pitch केला होता. नंतर उमरोली गावातील एक अप्रतिम गोलंदाज, परंतु त्याच्या अगेन्स्ट सागरनं जो काउंटर अटॅक सुरू केलाय, it's a dream start म्हणायला हरकत नाही आहे कनाद रायडर बहाडोली संघाची. मिस्टर सचिन. ओहो, याही वेळेला no chance any fielder. Back to back, back to back, back to back करतायत, ऑन मेरिट खेळतायत, हे बघण्यासारखं आहे. गुड क्रिकेट, प्रत्येक चेंडूला प्रॉपर रीड करतायत. पॉप इन क्रीजचं एक उत्तम उदाहरण पेश केलंय. थोडस बॅकफुटला गेली, जागा बनवलं आणि Mister Sagar is on a fire trademark. ह्या ज्या गोष्टी आहेत ते कौतुकास्पद आहेत. ओहो, याही वेळेला शॉर्ट पोल पंच केलाय चेंडूला, चेंडू सरळ जाते तो या ठिकाणी षटकार. यष्टीचे शॉट आपल्याला बघायला मिळालाय. धावसंख्या 6ने फ्लाय होताना पोहोचते ती तब्बल 19 वर. थोडस प्रेशर सचिनकडे. अंतिम चेंडू शेष आहेत, परंतु 5 चेंडूमध्ये 19 धावा. इथून कनाद रायडरनं आपलं फाउंडेशन बिल्ड केलंय. गोलंदाजी ट्रॅकवर बघायला मिळत आहेत. बॅकफुटला जाऊन खूप चांगलं क्रिकेट. सागरचं कौतुक करावं लागेल. परफेक्ट. पुढचा चेंडू. ओ, उडवलाय चेंडूला इनफिल्डच्या वरनं. जबरदस्त शॉट बघायला मिळतोय. Square of the wicket, deep backward point मधनं येतोय. आणखीन एक दर्जेदार 4 चौकार. षटकानंतर ड्रिंक्स ब्रेक असेल, जर आपल्याला पाणी पोहोचवायचं असेल तर आपण पोहोचू शकता, त्याची नोंद घ्या. 9 चेंडू आणि 24 धावांचे विस्फोटक नॉक खेळणारा सागर आहे, तर त्याच्या अगेन्स्ट 8 चेंडू आणि फक्त एक धाव देणारा धनित राऊत आहे. सागर मधला बॅटल.
भन्नाट वेग पण चेंडू हाताळण्यामध्ये महारत आहे या गोलंदाजाला. पुढचा चेंडू, ओ, बॅकफुटला जाता डिफेन्स पद्धतीने खेळला गेला चेंडू. चेंडू सरळ शॉर्ट फाईनला जयेश आहे तिथे, थोडीशी फंबल झालंय आणि दोन धावा परिपूर्ण बघायला मिळतात. धावसंख्या 32. पुढचा चेंडू, बॅकफुटला जाऊन फक्त स्टिअर केले. एकने धावसंख्या पुढे जावा. हो, यावेळेला जबरदस्त क्रॅकिंग कव्हर ड्राईव्ह आणि तेवढ्याच ताकदीचं क्षेत्ररक्षण बघायला मिळते. लॉंग ऑफला डायरेक्ट हिटचा टेम, परंतु नाही. प्रथमेश पुनश्च तयार. ओ, स्टेप आउट करून खेळताय, चेंडूला उडवलंय, चेंडू सरळ जातोय तो एक्स्ट्रा कव्हर्स मधनं. पोचले ते 58, 58.